काम सुरू आहे त्या कामाची पाहणी करण्यासाठी आज आपल्या मायावतीचे सर्व पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील नगरपालिकेचे शिवसाहेब असेल आम्ही सगळ्यांनी मिळून आज पाहणी केली कामाबाबतही सूचनासुद्धा नगरपालिकेच्या शिवसाहेब तसेच ठेकेदारांना दिलेल्या आहेत काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे अशी आम्ही अपेक्षा ठेवतो ज्या पद्धतीने इथं ए टी एम असेल खाली ट्रक ट्रक ब्रिज ट्रक टर्मिनल संबंधित जे ऑइलचा असेल तर इतर आराम करण्यासाठीसुद्धा ट्रक ड्रायव्हरांना सुविधा चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रस्ताव बनला आहे आणि दृष्टीने काम प्रगतीपथावर सुरू आहे पावसामुळं काही कालमध्ये व्यत्यय आला होता परंतु चार ते पाच महिन्यामध्ये काम पूर्ण करू असं आश्वासन त्यांनी आपल्याला दिलं आहे तेव्हा निश्चितच काम चांगलं होईल या दृष्टीने आपल्या महायुतीच्या सुद्धा संगमनेर शहरात जिथं जिथं विकासाचे कामं सुरू आहे तिथं लक्ष दिलं पाहिजे आम्हीसुद्धा आधी ठेवून पाहणी करून एक चांगल्या पद्धतीने संगमनेरकरांना सांगू इच्छितो का महायुती सरकारच्या माध्यमातून संगमनेरात विविध कामं प्रगतीपथावर सुरू आहे येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा संगमनर नगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यावेळेस महायुतीचं नगराध्यक्ष व नगरसेवक तिथं राहतील त्यावेळेस विकासाचा वेग हा दुप्पट राहील प्रत्येक वार्डामध्ये गल्लीमध्ये <laughs> ज्या अडचणी समस्या आहेत त्यासुद्धा लवकरच पूर्ण करण्याबाबत आम्ही प्रयत्नशील आहे मला खात्री आहे ज्या पद्धतीने राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथराव शिंदेसाहेब आदरणीय अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब ने यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली संगमनेरला विविध माध्यमातून निधी मोठ्या स्वरूपात पुढील कालावधीमध्ये हो येणार आहे त्यामुळे शहराचा जो विकास बऱ्याच दिवसापासून थांबला होता एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्यामुळं लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी अडचणी येत होत्या तर ते या पुढील कालावधीमध्ये हो निश्चित राहणार नाही याची मला खात्री आहे त्यामुळं जनतासुद्धा आज आमच्याबरोबर मोठ्या उत्साहाने ट्रहोरीचा पूल असेल लवकरच आपणही हा जो नगर रोड आहे याचंसुद्धा जे काम सुरू होणार आहे पुढील आठवड्यामध्ये तेसुद्धा आपणही महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात करतो आहे त्यामुळं संगमनेरमध्ये मोठ्या विकासाचा कामाचा प्रसार सुरू आहे जनतेने सुद्धा आमच्या महायुतीबरोबर राहावं ही अपेक्षा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो पाहतो धन्यवाद